हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललेलो आहोत जरा बाहेर. तर छान असं ऊन पडले, सकाळची 7ची वेळ आहे, 7 वाजता आम्ही मॉर्निंगलाच घरातून बाहेर निघालेलो आहे आणि मस्त ऊन पडले, त्याच्यामुळं खूप फ्रेश वाटते. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, आपला दिवसभराचा हा व्हिडिओ असणार आहे, तर शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर गाडीवरचा प्रवास आता संपला आहे आणि त्यानंतर आता आलेलो आहोत बसस्थानकामध्ये. तर बऱ्याच जणांना माहिती असेल हे बसस्थानक कुठलं आहे, काय आहे. तर येथे आलेलो आहोत आता, तर जाणार आहोत आता. बघतोय पुन्हा गाडीची आम्ही वाट बघत होतो, तर बसलो होतो. तर छान असं आपलं हे नारायणगावचं बसस्थानक आहे, खूप आता छान केलेलं आहे. तर हा आहे त्याचा बाहेरचा व्ह्यू. तर मिस्टर गाडी लावण्यासाठी गेलेले होते आणि आता आम्ही इथं उभा आहे. तर निघतोय आता, गाडी आली की लवकरच निघू. तर सकाळची वेळ असल्याकारणाने ना वातावरण एकदम फ्रेश होतं आणि फ्रेश वाटतं. जर आपल्याला कुठं जायचं ठरलं ना तर सकाळी सकाळी निघालं की छान वाटतं आणि जरा उशीर वगैरे झाला की मग आपल्याला कंटाळवाणं होऊन जातं. मग जरा तर सकाळीच आम्ही निघालो लवकर, म्हणजे संध्याकाळी लवकरच यायचं होतं रिटर्न ह्या हिशोबाने. तर पाऊस नव्हताच, कुठंतरी थोडासा येऊन गेलेला असेल पण नव्हताच. ऊन छान पडलेलं होतं, चांगली उन्हाची अशी कोवळी किरणं पडलेली होती इथं आणि आलाय मल्हार. तर त्यानंतर आहे ना इथे ह्यांनी चहा वगैरे घेतला, आम्ही काही घेतलेला नाही आहे. लांब प्रवासाला जायचं, चहा वगैरे पिलं की आणि हे होतं, घरी घेतलेला होता, बाहेर काही घेतला नाही. तर मस्त गाडीवर आल्यामुळं मल्हारला चांगलं पॅक करून आणलेलं होतं. आणि ही इकडून एंट्री आहे तर बसस्थानकाची. तर आता जातोय पुन्हा गाडीची आम्ही वाट पाहत होतो. तर सारख्या गाड्या असतात इथून जायला, तरी पण बसायला काही जास्त म्हणजे नंतर मिळालं, पर शेवटची सीट भेटली आम्हाला. तर बघ छान असं आपल्या छत्रपतींची शिवजन्मभूमी असलेल्या इथं तालुक्यामध्ये सगळीकडे तुम्हाला छत्रपतींचाच हे दिसेल. तर छान अशी इथं पहा राज्याभिषेकाची खूप मोठी अशी लावलेली आहे बसस्थानकात. आणि इकडच्या बाजूला जे काही आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ऐतिहासिक असे स्थळं आहेत त्यांचं पण इथं लावलेलं आहे. खूप मोठं असं हे बसस्थानक आहे, खूप सुसज्ज आणि बसण्याची खूप सारी व्यवस्था इथे केलेली आहे. त्यानंतर या पद्धतीने आमचा STचा प्रवास सुरू झाला आणि गर्दीच होती तरी पण चला म्हटलं. तर आत्ता आलेलो आहोत आम्ही इथे आंबेठाण चौकामध्ये. तर ट्रॅफिक सकाळचं जरी वेळ असली तरी इकडे खूप ट्रॅफिक असते. तर आता इथं PMT ज्या बस असतात त्या बससाठी आम्ही इथं थांबलेलो होतो. तर त्यांना विचारलं, ते म्हटले बस आत्ता इतक्यात येईलच. मस्त AC अशी बस होती. मग त्या बसने आम्ही प्रवास करणार होतो. तर एक 10 मिनटं थांबल्याच्या नंतर बस आलेली आहे. छान असं बसमध्ये बसलो आहे. बसमध्ये पूर्ण अशी बस रिकामीच होती. तर चाललो आहे. तर काय झालं आता इथं तुम्हाला सांगते. हा जो डोर इथे एक उघडत होता ना, ह्या डोरपाशीच आम्ही नेमकी बसलो आणि तिथं आहे ना हा दरवाजा आहे ना उघडतो तिथं आणि नेमकी मी तिथं बसले आणि पाय थोडेसे असे लांबवले असताना आहे ना काय झालं, अचानक त्याच्यामध्ये माझा आहे ना पाय गुंतला. तो म्हणजे दरवाजा आहे ना उघडला आणि पाय गुंतून राहिला. ते लोक चढेपर्यंत परत बंद होईपर्यंत पाय तसाच राहिला. बापरे म्हटलं आता काही खरं नाही, इतका बेकार कंडिशन. आणि ह्याचं काय आपल्याला एवढं माहीत नव्हतं. तर हा आंबेठाण रोड आहे. आता इथून आम्ही चाललेलो आहेत तळवडे येथे. तर पाहू शकता पूर्ण MIDC area आहे इथं. तर इथंच आहे ना मिंडाच्या, महिंद्रा, बजाज ह्या सगळ्या काही कंपन्या ज्या आहेत ना, म्हणजे हा जो IT park आहे ना हा इथं आहे. तर इथंच मी एका ह्याच्यामध्ये जॉबला होते एक 12-13 वर्षांपूर्वीचं. तर त्या म्हणजे त्या रोडला आम्ही पहिल्यांदाच त्यानंतर पहिल्यांदाच गेलो होतो. तर त्या आठवणी कुठंतरी थोड्याशा हे झाल्या की मग त्या मिंडा जी कंपनी होती त्याच्यामध्ये. त्यानंतर आमचं आता इथं सुरू झालेलं आहे. मैत्रिणीच्या इथं जायचं होतं, मग तिथे जरा वेळ बसलो आणि त्यानंतर आम्ही चाललो आता छान असं रिक्षाने. तर आपली आळंदीची जी एकादशी आहे, तर ती एकादशी असली ना, कामिका एकादशी आहे आळंदीची, तर त्याच्यामुळे दिंडीचं इथं हे होतं, दिंडीची पालखी होती. तर खूप सारी अशी गर्दी होती, रस्ते अडवलेले होते. पण आम्ही इथून ओला करून मग आम्हाला भोसरीला जायचं होतं. मग तसंच आता आम्ही निघालो इथून. तर रस्त्याने पाहू शकताय तुम्हाला पालखी असल्यामुळं छान अशी रस्त्याने रांगोळ्या वगैरे काढलेल्या होत्या. छान सजवलेलं होतं सगळीकडं मस्त. पोलीस प्रोटेक्शनही भरपूर होतं, गर्दी होती. त्यानंतर तिथे आम्ही गेलो, बसलो. त्यानंतर आता आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासाला.
तर जेवण वगैरे केलं, तिकडं पण जेवण झालं, इकडं पण जेवण झालं. आणि पुन्हा अगदी ऊन असतानाही पाऊस आला एक अचानक आणि तिथं थोडंसं आम्ही भिजलो गेलो. तर हा भोसरीचा परिसर आहे, तर बऱ्याच जणांना माहिती असेल का ह्या भोसरीचं जे आपलं बसस्थानक आहे त्या बाहेर हा परिसर आहे. तर तिथे आम्ही जवळजवळ रस्ता पालखीमुळे रस्ता अडवल्यामुळे जवळजवळ तिथं आमचा 1 तास गेला. त्यानंतर आम्हाला एक बस मिळाली. त्या बसमध्ये बसल्याच्या नंतर पूर्ण ट्रॅफिक जाम होतं, रस्ता अडवल्यामुळं खूप गर्दी होती. पुन्हा आमचा भोसरी ते मोशीपर्यंत 1 तास गेला, म्हणजे 2 तास आमचे तिथेच गेले. त्याच्यामुळे येण्यासाठी खूप उशीर झाला. पुन्हा मग आम्ही नारायणगावला आलो आणि मग तिथून आम्ही निघालो. मग हा असा खूप टाईमपास होतो, कुठंही गेले की हे होतंच. गर्दी असते प्रामुख्याने शहरामध्ये, पुण्यासारख्या ठिकाणी तर खूपच सारी गर्दी असते. आणि बाहेर गेलं का हा गर्दीचा सामना करावाच लागतं. तर पाहू शकताय अगदी रस्त्याला ना एवढी गर्दी आहे ना. तर हे पहा गाड्यावाल्यांनी कशा गाड्या घातलेल्या आहे. 1 तास इथं बसमध्ये मी तर मस्त बस रिकामी होती, मी झोपून घेतलं, थोडीशी माझी झोप झाली. मग त्यानंतर पुन्हा आम्ही निघालो. छान असा पाऊस पडत होता बाहेर आणि खूप छान वाटत होतं. मल्हारला आम्ही छान एन्जॉय घेत होतो, प्रवासाचा आनंद घेत होतो. तर प्रवासाला गेलंच पाहिजे. प्रवासाला गेल्याने माणसाची म्हणजे थोडंसं आपल्या रिलॅक्स मिळतो थोडासा रोजच्या धावपळीच्या जीवनाला आणि छान वाटतं. तर अशा पद्धतीने मग आम्ही चाललो आहे. तर छान रस्त्याने खूप अशी ट्रॅफिक होती जाममध्ये. आणि अजून पुढं सांगायचं आहे असं की ही ट्रॅफिक जवळजवळ मोशीपर्यंत होती. त्यानंतर रस्ता मोकळा झाला, मग छान असं रिकामा रस्ता होता. पण इकडून पुण्याकडं जाणाऱ्या गाड्यांना खूप सारी ट्रॅफिक लागलेली होती. तर सुट्टीचा वार होता रविवार आणि त्यात पालखी असल्यामुळं ही ट्रॅफिक राहतेच. तर असो, सगळीकडे हे असतंच. तर आहे ना आम्ही तिथून मग आता निघालो. तर सांगायचं असं की पुन्हा मग चाकणमध्ये आलो. तर चाकणमध्ये ना जी मिंडा कंपनी होती तर त्यामध्ये त्या एक 12-13 वर्षापूर्वी मी काम केलेलं होतं. 12-13 नाही, जास्त झाले, 14 झाले असतील, 14 ते 15 वर्षापूर्वी काम केलेलं होतं. तर त्या कंपनीत त्यावेळेस आहे ना फक्त 5,000 रुपये पगार भेटायचा. PF cutting होतं, जेवणाची सोय होती, नाश्ता होता, चहा होता, 2 टाईम चहा, 1 टाईम नाश्ता सकाळी गेलं की आणि दुपारी जेवण, अशा पद्धतीने होतं.
8 ते 8:15 ते 8:30 आमचा टायमिंग असायचं. त्यानंतर 5 वाजता सुट्टी होती. तर ट्रॅफिक इतकं लागायचं का आम्हाला घरी वाजेपर्यंत 7 वाजायचे. म्हणजे सकाळी अगदी आम्ही घरातून 7ला निघायचो, तर संध्याकाळी आम्हाला घरात यायला 7 वाजायचे. असं आमचं त्यावेळेसचं रुटीन होतं. तर MIDC असल्या कारणाने जॉब भरपूर असतात, पण मेहनत खूप आहे तिथं. जी लोकं बाहेर काम करतात, नोकऱ्या करतात, आपल्याला वाटतं का ते ठीक आहे, सावलीत आहे, पण तिथे खूप स्ट्रगल आहे आणि हा स्ट्रगल मी खूप अनुभवलेला आहे. खूप ठिकाणी अशी कामं केलेली आहेत, शेतातही काम केलं, ह्या पण गोष्टी. तर सर्वसामान्यासाठी जी ह्या गोष्टी असतात ना, खूप कठीण असतात. इतकं म्हणजे आपलं जगणं इतकं सोपं नसतंच. मला हे याच्यातून सांगायचं आहे की अक्षरशः जर 8:30ला जे आम्ही उभं राहायचो लाईनला, तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एक फक्त जेवणासाठी आम्ही बसत होतो. अजिबात बसायला तिथं हे नव्हतं. कंटिन्यू लाईन चालायची आणि ते प्रोडक्ट तिथं जो बनायचा तर त्याची लाईन होती. म्हणजे जे आपल्या गाडीचे लॅम्प असतात, पुढचे मागचे, ह्या दोन्ही प्रकारचे त्या मिंडाला बनवत होते. तर अशा पद्धतीने आमचं तिथे हे होतं. खूप म्हणजे कुठंही काम करा, नोकरी करा, सुखासुखी कुठलंच काम नाही आहे. अगदी तुम्ही कुठलीही तुमची फील्ड असू द्या, प्रत्येकाला कष्ट आहे जीवनात. कष्टाशिवाय यशाला पर्याय पण नाही आहे. ते दिवस मला तेव्हा आठवले, म्हणजे खूप कठीण काळ. अगदी भाड्याने एक छोटीशी रूम घेऊन आम्ही तिथे राहत होतो. त्या रूमचं भाडं असेल, बाकीच्या गोष्टी असेल, मूलबाळ जर असेल आणि शहरात राहायचं असेल तर चांगली आणि हक्काची आपली नोकरी पाहिजे, तरच शहरामध्ये जगणं आहे, नाही तर खूप साऱ्या अवघड गोष्टी आहेत. आणि हे झालं फक्त ज्यांना पगार पाणी चांगले आहेत त्यांच्यासाठी बेस्ट आहे बाहेर. त्यांच्या मुलांची शिक्षणं होतात छान, अशी चांगल्या शाळांमध्ये शिक्षण मिळतं, चांगले कॉलेज वगैरे हे सर्व काही होतं. तर कालांतराने ह्या गोष्टी आता आम्ही गावाकडं सेटल आहोत, तर आपले व्हिडिओ तुम्ही पाहतच आहात. खूप सारा स्ट्रगल करून माणूस प्रत्येक गोष्ट करत असतं. तर आपला हा यूट्यूब चॅनल चालू झालेला आहे, तर तो आत्ता मॉनिटाईज झालेला आहे. त्यानंतर आपलं जे गुगल ॲडसन पिन असतं तेही आलेलं आहे. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करा. भरभरून सगळ्यांना यश मिळू दे, सगळ्यांचं चांगलं होऊ दे, त्यामागे आपलंही चांगलं होऊ दे, हीच भावना प्रत्येकाची असावी. तर चला, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपण थांबूयात.